नमस्कार मित्रांनो, मी योगेश आहिरे. आपले आहिरे गॉट फार्म आणि पोल्ट्री फार्म या नावाने यूट्यूब चॅनल आहे आणि सध्या आपण नवीनच आहे या क्षेत्रामध्ये. आपण मागील एक वर्षापासून काम करतोय आणि पुरेपूर स्वतःचा एक्सपिरियन्स घेऊन, ट्रेनिंग घेऊन आणि मग आपण या व्यवसायामध्ये एंट्री केलेली आहे. एक वर्षापासून माझा पर्सनली अनुभव आणि एक्सपिरियन्स आहे आणि चांगल्या प्रकारे यामध्ये प्रॉफिट पण आहे. फक्त यामध्ये स्वतः कष्ट करावं लागतात, हाच मेन मोठा प्रॉब्लेम आहे. आणि दुसऱ्यांच्या भरोश्यावरती पोल्ट्री फार्म हे सक्सेस नाही आहे. मी सालदार पण ठेवून बघितले. ज्यावेळेस पण आपल्या फार्मवरती सालदार होते त्यावेळेस आपल्या शेडवरती सर्वात जास्त मॉर्टॅलिटी झाली, कारण की सर्वात पहिले म्हणजे दुर्लक्ष. त्यांना आपण किती पण प्रयत्न करून सांगितलं तरी ते त्यांच्या मनमर्जीनेच कामं करत असतात, त्यामुळे आपल्याला नुकसान होतं. त्यामुळे सालदार ठेवून पोल्ट्री फार्म हे सक्सेस होऊ शकत नाही. हा माझा स्वतःचा पर्सनली एक्सपिरियन्स आहे. आणि जर बोलण्याचं झालं तरी आपलीवाली आहे ब्लॅक ॲस्ट्रोलॉप जातीच्या कोंबड्या.
ब्लॅक ॲस्ट्रोलॉप जात ही म्हणजे खास करून अंडी उत्पादनासाठीच पाळल्या जाते, कारण की याची अंडी देण्याची क्षमता जी आहे ना ती खूप जास्त प्रमाणात आहे. 360 दिवसामधून ही कमीत कमी 300, 310, 300 प्लस, म्हणजे सरासरी 300 प्लसच अंडी देतात. त्यामुळे अंडी उत्पादनासाठी एकमेव जात आणि खूप चांगल्या पद्धतीने अंडी पण भेटतात. आणि हिचे अंडे जे आहेत ती प्युअर गावरान कोंबडीसारखे अंडे असतात, त्यामुळे बाजारात तिची अंडी जी आहे ती प्युअर गावरान म्हणूनच विकल्या जातात. असं नाही की बाबा ब्लॅक ॲस्ट्रोलॉपचे अंडे आहेत आणि मार्केटमध्ये ती 4 रुपये, 5 रुपये, 6 रुपये अशा रेटने विकलं जाईल, असं नाही होत मित्रांनो. हा माझा स्वतःचा एक्सपिरियन्स आहे, कारण की अंडी जी आहेत ना यांचीवाली खूप आपल्या गावरान कोंबडीच्या साईजमध्येच जसे असतात तसेच आलेले असतात, म्हणजे छोटी साईजमध्ये, जास्त मोठी नसतात. म्हणून ही अंडी ना बाजारामध्ये प्युअर गावरान म्हणूनच विकले जाते. आणि सर्रास बाजारामध्ये अंडींना आज रोजी जो भाव चाललेला आहे तो 10 रुपये, 12 रुपये आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही घ्यायचं. धन्यवाद.